नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आजचा खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे अन्नपूर्णा जयंती आणि अन्नपूर्णा जयंती आहे तर आज गॅसवरतीच अन्नपूर्णेची पूजा केलेली आहे. धान्य अर्पण कसं केलेलं आहे हे संपूर्ण पूजा माझी देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आता. आणि मला आज खूप घाई आहे, गडबड आहे, बाहेर जायचं म्हटल्यानंतर असंच होतं, लग्न आहे, लग्नाला जायचं आहे. त्यामुळे आजचं मी तुमच्याशी सगळं पूजेचं सगळं शेअर केलेलं आहे. अन्नपूर्णेची पूजा आज खूप सकाळी लवकर उठून हे सगळं झालेलं आहे. अन्नपूर्णेची पूजा कशी केलेली आहे, अन्नपूर्णा देवीवर धान्य अर्पण कसं करावं हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पूजा केलेली दाखवते आणि संपूर्ण पूजा कशी झालेली आहे, देवपूजा आपली सगळं जे आहे ते झालेलं आहे. आज खूप लवकर झालेलं आहे, रोजच्यापेक्षा आज लवकर उठलो होते. बाहेर जायचं म्हटलं की खूप घाई गडबड असते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर बघा, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा अन्नपूर्णा जयंतीच्या व दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता मला माहिती नाही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येईल, पण सर्वांना सर्वप्रथम अन्नपूर्णा जयंतीच्या आणि दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दत्त जयंती दोन आलेल्या होत्या, काल पण झाली, आज पण झाली आणि त्याचबरोबर आज अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. तर अन्नपूर्णा जयंती ही वर्षातून एकदा आपण कशी साजरी करावी किंवा अन्नपूर्णेची रोज तर आपण गॅसची रोज नाही झालं तर आपण मंगळवारी शुक्रवारी गॅसची पूजा करतोच, पण त्याचबरोबर रोज आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर ती धान्यामध्ये ठेवायची असते. एका वाटीमध्ये कुठलंही धान्य, तांदूळ असो किंवा गहू असो, त्याच्यामध्ये ठेवायची असते. ज्यांच्याकडे नसेल त्यांनीसुद्धा आपल्या आवर्जून देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही स्थापन करावी.
आता मूर्ती स्थापन करायचा मी डिटेल व्हिडिओ पाठीमागं खूप दिवसांपूर्वी केलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे सुद्धा. आणि इकडे सकाळची वेळ आहे, घाई गडबडीचं सगळं मी रुटीन शेअर केलेलं आहे तुमच्याकडं, कारण आज मला हे सगळं करायचं होतं. स्वामींचा अभिषेक करायचा होता, अन्नपूर्णा जयंती करायची होती आणि त्यानंतर मला बाहेर जायचं होतं. तर बाहेर जायचं म्हटलं की हे बघा अशी धावपळ होते की बास. रात्री सगळं क्लीन वगैरे करून ठेवलेलं होतं, गॅसचे वगैरे सगळे क्लीन केलेलं होतं. कालच माझी पारायणाची समाप्तीसुद्धा झाली, काल नैवेद्य वगैरे सगळं स्वामींना दाखवलेलं होतं सगळं. पण आज पूजा उचलून परत स्वामींना आपल्या जागेवरती स्थापन करायचं होतं. म्हणजे नेहमी जिथे स्वामी असतात तिथे त्यांना ठेवून अभिषेक वगैरे घालून पूजा करायची होती. त्यानंतर गॅसची पूजा केली. गॅसची पूजा सर्वात अगोदर गॅसची पूजा करून घेतली. ही पहाटेची वेळ आहे बघा. आता मी तुमच्याशी पहाटे उठल्यापासूनचं रुटीन शेअर केलेलं आहे. म्हणजे आंघोळ झाल्यापासून बघा मी पटकन आंघोळ झाली, किचनमध्ये आले, सगळं आंघोळीच्या अगोदरच मी सगळ्या रूम जे आहेत ते पुसून घेतल्या होत्या, झाडून पुसून घेतलं होतं. त्यानंतर आंघोळ झाली की पहिली किचनमध्ये आले. ही 6 वाजताची वेळ आहे, कारण खूप लवकर होतं, मला जायचंच लवकर होतं त्यामुळे. तर त्यानंतर मग मी लगेच गॅसची वगैरे पूजा करून घेतली. गॅसची पूजा झाल्यानंतर अन्नपूर्णेची सुद्धा मी गॅसवरतीच पूजा केली. अन्नपूर्णा देवीवरती धान्य अर्पण हे मी किचन ओट्यावरतीच केलं आणि त्यानंतर परत एक अर्धा तास पूजा इथंच ठेवली, चहापाणी वगैरे करून घेतलं, अर्धा तास पूजा इथंच ठेवली आणि त्यानंतर मग अन्नपूर्णा देवीला जे आहे ते देवघरामध्ये स्थापन केलं. सर्वात अगोदर गॅसची पूजा केली, अन्नपूर्णेची पूजा केली, त्यानंतर नित्यदेव पूजा केली. आज सगळा पूजेचा क्रम जो आहे तो पूर्ण बदललेला आहे. रोजचं माझ्या तुळशीची पूजा अगोदर असते, पण आज नाही. आज घरातली सगळी कामं पटापटा आवरून घेतली, देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर बाहेर दार उघडलं, कारण आज खूप गारठा होता. गारठा असल्यामुळे बाहेर जायलाच नको वाटतं आता. तर बघा आता अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे. एक पाट मांडलेला आहे मी, तो पाट मी का मांडलेला आहे, जरी आपल्याला परत स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर आपल्याला आदर पाट उचलता येतो, पूजेत पूर्ण पूजा उचलायची म्हणजे पाट उचलून ठेवता येतो, म्हणून मी पाटावरतीच पूजा मांडलेली आहे. तसंही पाट किंवा चौरंगावरतीच अन्नपूर्णा देवीची पूजा मांडावी. आता इकडे बघा पंचामृताने अभिषेक घालायचा होता मला, पण पंचामृताने अभिषेक घालायला जमलं नाही आणि थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि कोमट पाण्याने साध्या पाण्याने अभिषेक घातलेला आहे देवीला. आता ही रोजचीच असते अशीच आंघोळ तसं. आता ही नेहमी माझी अन्नपूर्णेची वाटी आहे, पण अन्नपूर्णेची वाटी जी आहे ती देवघरातली आहे, ती काही खोलगट नाही आणि आजचं आपल्याला देवीवरती धान्य अर्पण करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी मोठी वाटी घ्यायची. ती वाटी जेणेकरून खोल असावी, म्हणजे आपल्याला देवी जी आहे ती देवीला धान्य गळ्यापर्यंत अर्पण करायचं आहे, म्हणजे आपल्या चेहरा फक्त उघडा ठेवायचा आहे, तिथंपर्यंत आपल्याला देवीवरती धान्य अर्पण करायचं आहे. आता जी वाटी घेतलेली आहे मी त्या वाटीमध्ये बघा हळदी कुंकू अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं ठेवून अन्नपूर्णा ठेवणार आहे. 1 रुपयाचं नाणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असलं तर ठेवू शकता. आता प्रत्येकाकडंच असतं पण ठेवू शकता, ठेवलेलं चांगलं आहे. आणि त्यानंतर परत हे आपल्याला धान्य देवीवरती अर्पण करायचं आहे. आता देवीवरती धान्य अर्पण करायचं करत असताना आपण कुठलेही प्रकारचे किती मूठ झाले आपल्या, किती काय झाले हे अजिबात मोजायचं नाही. असंच आपल्याला देवीच्या गळ्यापर्यंत धान्य अर्पण करत राहायचं आहे. आता वाटीमध्ये ठेवल्यानंतर अन्नपूर्णाला हळदी कुंकू लावून घेते आणि त्यानंतर धान्य अर्पण करते. आता धान्य अर्पण तुम्ही कशाचंसुद्धा करू शकता, गहू पण करू शकता, तांदूळ पण करू शकता, पण मी तांदळातच केलेले आहे. हे तांदूळ जे आहे ते आपली पूजा झाल्यानंतर, देवीची स्थापना झाल्यानंतर परत आपले हे जे धान्य जे आहे ते आपल्या साठवणीच्या डब्यामध्ये ओतायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धान्याची वाढच राहील. म्हणून आपल्याला देवघरामध्ये सुद्धा बघा अन्नपूर्णा देवी जी आहे ती स्थापन करायची असते, म्हणजे तिची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे. तर इकडे बघू शकता अन्नपूर्णेला जी आहे ती मी पूर्ण असं धान्य अर्पण करत आहे. मी अजिबात कुठलीही प्रकारची मूठ मोजली नाही, किती मुठा झाल्या किंवा काय झालं, फक्त गळ्यापर्यंत आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही जी आहे ती तांदळामध्ये पूर्ण बुजवायची आहे. आणि दिवसभरसुद्धा अशीच ठेवू शकता, पण मला बाहेर जायचं होतं त्यामुळे मी पूजा दिवसभर अशीच ठेवली. संध्याकाळी आल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर मी पूजा ही केली, म्हणजे अन्नपूर्णा देवीला आपलं देवघरात ठेवलं. पण दिवसभर माझी तांदळातच अन्नपूर्णा ह्या वाटीमध्येच होती, पूजा उचलली नव्हती, फक्त मी पाट उचलून देवघरापाशी ठेवला होता. आणि दिवसभर ती किचन ओट्यावरती नव्हती, तास दीड तास ठेवली आणि त्यानंतर मग मला उरकायचं होतं सगळं, त्यामुळे मग मी पूजा उचलून फक्त पाट उचलून देवघरापाशी नेऊन ठेवला. आणि परत आपली जी रेग्युलर वाटी आहे त्या वाटीमध्ये आपल्याला अन्नपूर्णा जी आहे ते आपली ही करायची असते, ठेवायची असते. नेहमीच बघा जे आपण देवघरामध्ये वाटी असते ना त्या वाटीमध्ये तांदूळ किंवा गहू ठेवायचे आणि त्यानंतर त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आणि अन्नपूर्णा देवी त्याच्यावरती विराजमान करायची असते. तर इकडे बघू शकता अन्नपूर्णा देवीला जे आहे ते मी धान्य अर्पण केलेलं आहे, म्हणजे गळ्यापर्यंत देवीच्या धान्य अर्पण केलेलं आहे, पूर्ण बुजवलेलं आहे, फक्त तोंड उघडं ठेवलेलं आहे. आणि पिवळ्या कलरची फुलं खूप देवीला आवडतात, त्यामुळे पिवळ्या कलरच्या फुलांनीच देवीला सजवलेलं आहे. तर बघा अन्नपूर्णा देवी ही साक्षात भगवान शंकराची पत्नी आहे, म्हणजेच माता पार्वती आहे. तर माता पार्वतीनेच अन्नपूर्णा देवीचं रूप घेतलं होतं. खूप ह्याच्यापूर्वी पृथ्वीवरती खूप अन्नाचा तुटवडा पडला होता. अन्न पाण्या वाचून लोकं खूप हे झाली होती, अन्न पाणी पूर्ण पृथ्वीवरचं हे झालं होतं, त्यावेळेस अन्नपूर्णा देवी जी आहे ती म्हणजे पार्वती जी आहे ती अन्नपूर्णेचं रूप घेऊन ती धर्तीवरती आली होती आणि तिने सर्वांना अन्न पुरवलेलं होतं. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये आपण नेहमी अन्नपूर्णाची देवघरामध्ये स्थापनाही करावी. गॅसची पूजासुद्धा आपण नित्यनियमाने नाही जमलं तर आपल्याला मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला करावी. आपल्या घरामधलं आपलं कधीही अन्न वाया जाऊ देऊ नये किंवा आपल्याकडून इतरांचं, गोरगरिबांचं किंवा जेवढ्या जमेल तेवढ्यांना आपण ते काय म्हणतात, फुल नाही फुलाची पाकळी एवढं तरी पुरवावं. भुकेलेला अन्न कधीही द्यावं. आणि बघा आपण जे वाढदिवस साजरा करतो, मोठमोठाले वाढदिवस घरामध्ये साजरा करतो, घरामध्ये करण्याच्या ऐवजी जिथं ज्यांना अन्न पाण्याची गरज आहे तिथं अन्न पाणी पुरवावं. अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, अशा ठिकाणी अन्न पाणी पुरवावं, जेणेकरून आपल्याला त्याचं पुण्य आणि फळसुद्धा मिळेल आणि अन्नपूर्णा ही आपल्या घरावरती किंवा आपल्या सगळ्यांवरती सदैव प्रसन्न राहील. आणि अशा प्रकारे अन्नपूर्णेची वर्षातनं एकदा तरी आपल्या किचन ओट्यावरती अन्नपूर्णा जी आहे ती अशी विराजमान करून तिची पूजा करावी. आजच्या दिवशी बघा घरामध्ये तांदळाच्या खिरीचा किंवा गव्हाच्या खिरीचा नैवेद्य हा आपल्या गॅसवरती बनला पाहिजे, तर किंवा शिरा असं गोड काहीतरी बनलं पाहिजे. आणि दर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला सर्वात अगोदर आपल्या सकाळी गॅसची पूजा अशा प्रकारे करायची आणि त्यानंतर गोड पदार्थ अगदी थोडासा केला तुम्ही तरी चालेल. आणि दूध उतू घालवायचं, दूध उतू घातवलेलं खूप चांगलं असतं. आज तर माझं मनानंच दूध उतू गेलं, मी पूजा केली आणि चहाला ठेवलं आणि गॅस इकडं चालूच होता आणि मी इकडं काहीतरी काम करायला आले तर दूध माझं जे आहे ते मनानंच उतू गेलं. मला दूध उतू घालवायचे, स्वतःहून उतू घालवायची काहीच गरज पडत नाही, माझं मनाने रोजचं दूध थोडं का होईना गॅसवरती सांडतंच. तर इकडे स्वामींची पूजा. आता स्वामींना अभिषेकसुद्धा बघा काय झालं होतं, स्वामींना अभिषेकसुद्धा आज दुधानेच घातला. खरं तर पंचामृताने अभिषेक, पण ही लग्नाला काय जायची घाई आणि त्यातनं पंचामृताला दही मिळालं नाही, त्यामुळे स्वामींनासुद्धा घाई गडबडीचा सुद्धा अभिषेक स्वामींना दुधाचा घातला. आणि स्वामींना नेहमी अभिषेक घालत असताना कोमट पाणी करायचं किंवा आता आपल्या थंडीचे दिवस चालू झालेले आहेत बघा, आपल्या सर्व देवांना जे आहे ते एक आपला मोठा तांब्या असतो ना, कलश जो पाण्याचा, तो पूर्ण भरून जो आहे तो गरम पाण्याचा करायचा. तो कोमट तरी पाणी असावं, खूप जास्त गरम बी नाही पण थोडंफार हे असावं. आणि अशा पाण्यानेच देवांना अभिषेकसुद्धा घाला किंवा देवांना आंघोळ घाला. आता आपल्याला एवढं गार लागतंय, आपण एवढं कुडकुडतो, सकाळी इतकं गरम पाणी अंगावरती घेतो, मग देवांना का बरं आपण गार पाण्याने आंघोळ घालायची? अक्षरशः एवढं गार पाणी पडतंय आता की आपले हातसुद्धा पाण्यात घालू वाटत नाहीत, एवढे पाणी गार पडते. त्यामुळे देवांनासुद्धा बघा आता आंघोळ घालताना किंवा स्वामींना त्यांच्यामध्ये सुद्धा आपण आपल्या आपल्याला कसं गार लागतं तसं त्यांच्यामध्ये सुद्धा मूर्तीमध्ये सुद्धा आपल्या देवघरामध्ये आल्यानंतर जी मूर्ती आहे ती जिवंतपणा असतो, त्यामुळे देवांनासुद्धा गरम पाण्यानेच आंघोळ घालायची आहे. इथून पुढे लक्षात ठेवायचं, जे आपण प्यायचं पाणी देवाला आंघोळ घालण्यासाठी वापरतो ते पाणी सर्वात अगोदर गरम करून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला पोळलं नाही पाहिजे अशा हिशोबाने ते पाणी घ्यायचं, म्हणजे देवांनासुद्धा पोळणार नाही. तर इकडे छान अशी पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर आरती करून घेतली. सकाळची वेळ आहे, आणखीन उजडलंसुद्धा नव्हतं. एवढ्या लवकर माझी गॅसची पूजा आणि देवघरातल्या देवांची पूजा झालेली आहे. तर त्यानंतर मग मी आज सगळं बाहेरचं आवरलं, कारण गारठाच खूप सुटलेला आहे, त्यामुळे हे सगळं म्हणजे अगोदर करायला नकोच वाटते. सडा कसा तरी मारला, अक्षरशः सडा मारत होता तेव्हा बर्फासारखे हातपाय गार पडले होते आणि पाणीसुद्धा सडा मारायला बर्फासारखं म्हणजे असं गार गार झालं होतं. इकडे बघू शकताय माझी सुंदर आणि छान अशी पूजा झालेली आहे. सगळ्या देवांना व्यवस्थित असं आंघोळ घालून विराजमान केलेलं आहे, आरती केलेली आहे आणि रांगोळी अगदी साधी सिंपल आणि छोटीशी पटकन होणारी रांगोळी घातलेली आहे, रांगोळीचा छाप. आणि आता आपल्या स्वामींची जी स्थापना आपल्या बाहेर हॉलमध्ये असते स्वामी, तिथं केलेली आहे. आत्ता आलेले आहेत बघा, 8-8:30ची वेळ आहे, ऊन छान पडले, पण पोर्चमध्ये ऊन येत नाही, इतकं हे होतं, गार लागते, बाहेर यायलाच नको वाटत होतं, फरशीवर तर पाय ठेवू वाटत नाही. तर आधी सगळं घरातलं करून घेतलं, त्यांचा डब्बा वगैरे केला आणि त्यानंतर तुळशीची पूजा करायला आलेली आहे बघा. मला 9:30ला जायचं होतं, त्यामुळे मग माझं सगळं जे आहे लवकर उठल्यामुळं माझं सगळं जे आहे ते कामं पटापटा झाली. आणखीन मला बरंच कामं आहे, तरी माझ्या फरशा पुसून झालेल्या आहे, देवपूजा झालेली आहे, गॅसची पूजा झालेली आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त राहिली होती बघा तुळशीची पूजा आणि दारामध्ये रांगोळी आणि कपडे एक राहिलेले आहेत, पण कपडे नंतर धुतले तरी चालतील म्हणलं, किंवा मशीनला लावून देते आजच्या दिवसापुरतं. आता बाहेर जायचं म्हणलं की एखाद्या दिवशी कुठली तरी ॲडजस्टमेंट आपल्याला करावी लागते, पण देवपूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर मी कधीही पडत नाही. मला देवपूजा केल्याशिवाय कुठंही जायला आवडत नाही, कारण मी पूजा करूनच कधीही स्वामींची पूजा, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करूनच मी कुठं जरी बाहेर जायचं असेल तरी मी जाते. असली पूर्ण संपूर्ण व्यवस्थित अशी देवांची पूजा करून देवघरामधले सगळीकडं देवं लावून, म्हणजे संध्याकाळीसुद्धा बघा, आणि मला सकाळी जायचं असेल तरीसुद्धा पहाटे उठायची, थोडीशी मेहनत घ्यायची, सकाळी लवकर उठून आपलं दारामध्ये मात्र आज छोटीशी रांगोळी काढली. वेळ कमी असलं की माझं असं छोटंसं चाललेलं असतं, खूप काही मोठी रांगोळी काढलेली नाही. आणि जेवढं जमेल तेवढं पटापटा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अन्नपूर्णाची पूजा करायची होती, स्वामींना अभिषेक करायचा होता, त्यामुळे आजचं सकाळचं बाकीचं सगळं लवकर उरकून घेतलं आणि त्यानंतर मग म्हटलं बाहेरचं करूया, बाहेरचं थोडंसं निवांत केलं तर चालेल. मला जायचं होतं 9:30ला, पहाटे 4पासून उठून एवढं सगळ्या गोष्टी केल्या तेव्हा माझं सगळं व्यवस्थित असं देवाचं काम होतं. आणि बघा आपल्याला बाहेर कुठं जरी जायचं असेल तर देवाचं सगळं करूनच आपण बाहेर गेलं तर मनाला समाधान वाटतं आणि कुठल्याही गोष्टीची मला तर भीती अजिबात वाटत नाही. मी कुठंही जायचं असेल तर पहिलं देवांचे सगळं करून जात असते घरातनं. देवाची देवपूजा करायची, नमस्कार करायचा देवांना, देव म्हणजे देवाचं यथासांग करूनच मग घराच्या बाहेर पडत असते. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला बाहेर जायचं असेल तर उठायचं नियोजन ठेवायचं. कमीत कमी आपण पहाटे 4ला तर उठले पाहिजे. पहाटे 4ला उठलं तर आपलं देवाचं सगळं यथासांग व्यवस्थित होतं आणि आपले घरातली कामंसुद्धा व्यवस्थित होतात आणि मग आपण कुठंही जायला रिकामे झालो तर म्हणून त्यासाठी आपल्याला पहाटे उठायचं नियोजन ठेवायचं. ज्या दिवशी आपल्याला बाहेर जायचं आहे आदल्या दिवशीच घरातलं सगळं किचन वगैरे आवरून ठेवायचं, भांडे वगैरे सगळे रोजच्या रोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतर संध्याकाळी किचन वाटा आवरून भांडे वगैरे घासून सगळं व्यवस्थित ठेवलं की सकाळी आपण उठलं की पटकन कामाला लागतो. आता उंबऱ्यावरती सुद्धा पटकन अशी छान छोटीशी रांगोळी काढून घेतली. माझं कसं आहे, बाहेर जायचं असो किंवा घरी असो, माझं नित्यक्रम जे आहे ते सगळं केल्याशिवाय मी घराच्या बाहेर पडत नाही. मग जसे की देवपूजा असो, सडा रांगोळी असो, घरातली सगळी कामं, एखादं काम बाकीचं बाहेर राहिलं तरी चालेल, पण ह्या सगळे जे नित्यक्रम जे आहेत ते आपले लावलेले जे आहेत ना ते सगळे आटपूनच मी घरातनं बाहेर जात असते. त्याच्यासाठी थोडीशी उठायची मेहनत घेतली, बरोबर लवकर उठले. आता खरं तर गारठा आहे त्यामुळे थोडासा कंटाळा येतो, उठायला थोडंसं नको वाटतं, पण एकदा उठलं की काहीच वाटत नाही. आणि सकाळी उठलं की पहिली बघा आपलं झाडलोट झाली की पहिली आंघोळच करून घ्यायची. आंघोळ केली की गरम पाण्याने आंघोळ केली की जास्त गार पण लागत नाही आणि अंगातला हे पण कंटाळा पण जो आहे तो निघून जातो. तर आज बघा आज थोडीशी वेगळी रांगोळी घातलेली आहे उंबऱ्यावरती. ही रांगोळी खूप छान दिसते बघा. मी गावाकडे होते, माझ्या उंबरा छोटा होता गावाकडचा, तिथे मी अशी झिगझॅगची रांगोळी काढायची, खूप छान वाटते. आणि गडबडीच्या वेळी काही काढावं सुचत नाही म्हणून काहीतरी आपलं काढून द्यायचं. पण शुभचिन्हांच्या रांगोळी ह्या माझ्या नेहमी असतातच. इकडे पावलं वगैरे खालच्या फरशीच्या तुकड्यावरती काढलेली आहेत आणि झालेली आहे बघा आजची सगळी संपूर्ण पूजा. आता मी 9:30ला निघणार होते बाहेर, त्यामुळे मग माझं तोपर्यंत सगळं जे आहे ते झालेलं होतं. चला तर माझ्या सर्व मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.